हॅलो फ्रेंड्स, आज आपण गोड भात कसा करायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी आपण 1.5 वाटी तांदूळ घेतलेला आहे. आंबे मोहर हा तांदूळ आहे. हा स्वच्छ निवडून धुवून घ्यायचा आहे. फोडणीसाठी आपण आता तूप घालायचं आहे थोडंसं आणि या तुपामध्ये आपण बदाम आणि खोबरे तळून घेऊयात. बदाम छान तळलेले आहेत, आपण बाजूला काढून घेऊयात. यानंतर आपण खोबऱ्याचे कापसुद्धा सोनेरी रंग होईपर्यंत कमी फ्लेमवर तळून घेऊयात. खोबरंसुद्धा छान सोनेरी रंग झालेला आहे, ते पण बाहेर काढून घेऊयात. तूप ऑलरेडी आता आपलं थोडं गरम आहे, त्यामध्ये आपण पाणी ॲड करून धुतलेले तांदूळ त्यामध्ये टाकून घेऊयात. यामध्ये थोडीशी विलायची पावडर ॲड करूया. चवीपुरतं मीठसुद्धा टाकायचं आहे आणि आपण तळलेले खोबरं आणि बदाम यामध्ये टाकून घ्यायचेत आणि 3 शिट्ट्या होईपर्यंत आपण आता कुकर लावून ठेवलेला आहे.
सुरुवातीला गॅस फुल करायचा. एक शिट्टी झाल्यानंतर मग कमी फ्लेमवर 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. आपला राईस तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण साखर आणि दूध ॲड करायचं आहे. एक वाटी साखर आपण घातलेली आहे, आणखीन एक वाटी घालायची आहे. 2 वाट्या घातलेल्या आहेत. त्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स आणखीन यूज करू शकता. मी बेदाणे घातलेले आहेत. बेदाणे धुवून घालायचे आहेत. थोडंसं तूप, थोडंसं त्यामध्ये दूध ॲड करून घेऊया आणि हे सर्व पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. मिक्स करून थोडंसं वाफवून घेतलं का आपला गोड भात तयार होतो. गोड भात करताना नेहमी अगोदर भात शिजवून घ्यायचा, नंतरच इतर साहित्य ॲड करायचं त्यामध्ये. छान झालेला आहे. तुम्हीही एकदा नक्की करून पहा. आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा. तुम्ही यामध्ये कलर ॲड करू शकता. खूप छान झालेला आहे आपला गोड भात.